आकाशवाणी औरंगाबाद, वैभवी जोशी ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज वाराणसी इथल्या सहाशे चौदा कोटी रुपयांच्या विविध योजनांसह कृषी आणि पर्यटन क्षेत्रातल्या पायाभूत सुविधांचं उद्घाटन केलं. दूरदृश्य संवाद प्रणालीच्या माध्यमातून हा कार्यक्रम होत आहे. या विविध योजनांच्या लाभार्थ्यांशी पंतप्रधान यावेळी संवाद साधणार आहेत. सारनाथ ध्वनी आणि प्रकाश कार्यक्रम, दशाश्वमेध घाट आणि खिडकिया घाटाचा पुनर्विकास, गिरिजादेवी सांस्कृतिक संकुल आणि बहुउद्देशीय सभागृहाचं आधुनिकीकरण आदी कामांचा यात समावेश आहे. केंद्र सरकार यंदाच्या खरीपातल्या धानाची किमान आधारभूत मूल्यानं शेतकऱ्यांकडून सातत्यानं खरेदी करत आहे. पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, तेलंगणा, उत्तराखंड, तामिळनाडू, पंजाब, जम्मू काश्मीर, केरळ, गुजरात आणि आंध्र प्रदेशमध्ये कालपर्यंत दोनशे अठ्ठेचाळीस लाख नव्याण्णव हजार टन धानाची खरेदी झाली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत आतापर्यंत वीस टक्के अधिक खरेदी झाली आहे. बीड इथल्या एलआयसी ऑफिसच्या इमारतीस आज पहाटे अचानक आग लागली. या आगीत कार्यालयातली कागदपत्र जळून खाक झाली. शॉर्ट सर्किटने आग लागल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. अग्निशामक दलाचे दोन बंब ही आग विझवण्याचा प्रयत्न करत आहेत. नांदेड जिल्ह्यातल्या भोकर इथले आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते तथा पत्रकार दशरथ भदरगे यांचं काल नांदेड इथं कोरोना विषाणू संसर्गानं निधन झालं. ते एकोणपन्नास वर्षांचे होते. भदरगे हे काही काळ भोकर तालुका भारतीय रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष होते. अहमदनगर जिल्ह्याच्या पाथर्डी तालुक्यात धुमाकूळ घालणाऱ्या आणखी एका बिबट्याला शिरसाटवाडी इथं वनविभागाच्या पथकानं जेरबंद केलं. या बिबट्यानं मोहरी इथं घराबाहेर बसलेल्या आजी आणि नातवावर हल्ला केला. सुदैवानं यात जीवितहानी झाली नाही. नाशिक जिल्ह्यातल्या मालेगाव इथं कोरोना योद्ध्यांचा सत्कार महसूल राज्यमंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते काल झाला. जगभरात धुमाकूळ घालणाऱ्या कोरोना विषाणूच्या प्रादुर्भावामुळे हॉटस्पॉट ठरलेल्या मालेगावात युनानी डॉक्टरांनी खऱ्या अर्थानं कोविड योद्ध्यांची भूमिका बजावली. संकटकाळात प्रशासनासोबत उभं राहून डॉक्टरांनी चांगला आदर्श घालून दिल्याचं सत्तार यावेळी म्हणाले. संक्षिप्त बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र दुपारी एक वाजता.